सण बैलपोळा, एक सुंदर अशी कविता. सण एक दिन. शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार. राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती, लेझिम खेळती, मिरवित नेती बैला लागी. डुल डुलतात कुणाची वशिंडे, काही बांडखोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. झुलीच्या खालती काय नसतील, आसुडांचे वळ उठलेले आणि फुटतील उद्याही कडाड. ऐसेच आसूड पाठीवर. जरी मिरविती परिधन्या हाती, व्यसनी असती घट्ट पा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे व्यसन खेचतील. सण एक दिन, बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायाचे. कवी यशवंत. धन्यवाद.